धुळे शहरात चोरींचे सत्र सुरूच. धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीत धाडसी चोरी, तर पंधरा हजार रुपये रोकडसह सव्वा लाख रुपयांचा सोन्यासह मुद्देमाल लंपास. याबाबत वृत्त असे की धुळे शहरालगत असलेल्या तालुका हद्दीत येणाऱ्या चितोड परिसरात पहाटे साडेचार वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चितोड परिसरात राहणाऱ्या जामा आप्पा गोरख नागापुरे यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून घरातील कपाटातील पंधरा हजार रुपये रोकड तर सोने दागिने, नथ, नेकलेस, टोंगल, पोत असे सुमारे सव्वा लाख रुपयांची चोरी चोरट्यांनी चोरी करून पसार झाले आहेत. याबाबत घटनेची माहिती मिळताच धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले व सदर घटनेचे पंचनामा करत याबाबत धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.
गोरख नागापुरे, चितोड. पहाटे जेव्हा मी उठलो बा साडेतीन पावणे चारला, तेव्हा माझ्या लक्षात आलं की बुवा घरात चोरी झाली असं. तर मी बघितलं तर बुवा असं घरातलं सोनं, रोकड पैसे हे चालल्या गेले.
चांदीचे गोपाळ,
साधारण काय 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 गेलं सोन्यामध्ये?
अं, गळ्यातल्या सोन्याची एक दाणी, वजेटी आणि नाही नेकलेस, टोंगल
टोंगल,
हां.
आणि नथ, बॅसलेट हातातले, गळ्यातलं लिंगाळू.
चांदीचे ब्रेसलेट आणि ते
हा रोख पंधरा हजार रुपये, पंधरा सोळा हजार रुपये तेव्हा.
टोटल.
हा एक सव्वा एक सव्वा लाख रुपयाचा. हा पोलीस येऊन गेले, हे घेऊन गेले, पंचनामा करून गेले.
पंचनामा केला पोलिसांनी. टिंगल.